नव्याने आलेल्या राज ठाकरेंच्या आदेशामुळे आता एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. नक्की युतीचा निर्णय लांबणीवर पडतोय की युती होणारच नाही आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे फक्त मराठीच्याच मुद्द्यावरती एकत्र होते की यापुढेही ते एकत्र असणार आहेत? कारण राज ठाकरेंचा एक आदेश या गोष्टीसाठी कारणीभूत आहे. राज ठाकरेंनी आदेश दिलेला आहे की त्यांच्या परवानगी व्यतिरिक्त त्यांचा प्रवक्ता असो वा कोणताही मनसैनिक, आता मीडियाशी कोणीही काही बोलणार नाही आहे आणि यावरून चर्चांना सुरुवात झाली आहे. आपण अराजकीय आपल्या यूट्यूब चॅनलवरती बोलत आहोत. आपण आता विश्लेषण करूया राज ठाकरेंच्या या वेट अँड वॉच भूमिकेपाठी नक्की कारणं काही असू शकतात. कारण तुम्ही आत्ता पाहिलं असेल की युतीला मिळणारा प्रतिसाद, मेळाव्याला जमा होणाऱ्या मराठी माणसांची गर्दी यावरून पूर्णपणे असं दिसतंय की हे सगळं आता चांगल्या पद्धतीने होणार आहे. पण थांबा, कारण राज ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे ज्यावेळी एकत्रितपणे कार्यरत होते त्यावेळीसुद्धा राज ठाकरेच वरचढ होते आणि उद्धव ठाकरे थोडेफार पाठीमागे होते. आणि आतासुद्धा शिवसेनेच्या गळतीनंतर किंवा शिवसेनेच्या विभागणीनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये आपण जर ताकदीच्या पद्धतीने माहिती पाहिली तर त्यावरून एक दिसून येतं की राज ठाकरेंची ताकद ही कधीही वरचढ धरते आणि बाळासाहेब ठाकरेंचं जे वक्तृत्व होतं त्याचं पूर्णपणे जे वक्तृत्वाचं कौशल्य, वक्तृत्वाची पद्धत ही राज ठाकरेंच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे लोकांना हातामध्ये खेळवून ठेवण्याची ताकदही आहे. आणि यावरून असं दिसतंय की ज्यावेळी मनसेनी कोणत्याही ॲक्टिव्हिटी केल्यात आत्ता रिसेंट टाईममध्ये किंवा कोणत्याही मोर्चे काढलेत, मेळावे घेतलेत, यामध्ये पूर्णपणे मनसैनिक पूर्ण ताकदीने त्यामध्ये उतरलेत आणि हे सगळं राज ठाकरेंच्या करिश्मामुळे चालू आहे. जो मराठीच्या मुद्द्याला प्रतिसाद येतोय, ज्यामध्ये सगळे लोक पूर्णपणे इन्व्हॉल्व होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन पिरियडच्या वेळी जर जागा वाटपाची वेळ आली किंवा जर युतीमध्ये होणाऱ्या निर्णयांची वेळ आली तर त्यावेळी पूर्णपणे निर्णय हे 50-50 असणार आहेत की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र येऊन घेणार आहेत, हाही पुढचा मोठा प्रश्न आहे. आणि यामध्ये मनसेची वरची ताकद असल्यामुळे, मोठी ताकद असल्यामुळे त्यांना मिळणारा प्रतिसाद पाहता मनसैनिकांचे किंवा राज ठाकरेंची अशी इच्छा असणार आहे की काही झालं तरी आपल्या पक्षाला काही ना काहीतरी चांगलं मिळावं किंवा चांगलं साध्य व्हावं. कष्ट आपण करतोय, सगळ्या गोष्टी आपण करतोय, तर आपल्याला या गोष्टी मिळाव्यात अशी त्यांची अपेक्षा असणार आहे. आणि याच अपेक्षेतून आत्ता सध्या राज ठाकरे यांनी वेट अँड वॉचची भूमिका स्वीकारलेली आपल्याला दिसते आणि यामुळे पूर्णपणे मनसैनिकांचाच फायदा होईल असं त्यांनाही वाटत असेल, कारण की मनसैनिकांनी केलेल्या कष्टामुळे त्यांना जी ताकद मिळालेली आहे त्याचं कुठेतरी चीज झालं पाहिजे, त्याचं कुठेतरी पक्षाला फायदा झाला पाहिजे आणि तोही पक्षाला फायदा चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, ना की कोणते हेवे दावे किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून, जसं जागा वाटप असेल किंवा बाकी गोष्टी असतील त्यावरून वादावादी. कारण की मनसैनिक आणि शिवसैनिक यांची ताकद ही मुंबईतल्या काही ठराविक एरियामध्ये सारखीच आहे आणि काही एरियामध्ये मनसैनिकांना मिळणारा प्रतिसाद प्रचंड आहे, पण जिथे शिवसेनेच्या जागा आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेत राज ठाकरेंनी वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे.